एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी. आयुष्य म्हटलं की कष्ट आले, त्रास आला, मनस्ताप आला, भोग आले आणि जीव जाईपर्यंत काम आलं. मग ते घरचं असो नाहीतर दारचं. बायकांना तर म्हातारपणापर्यंत कष्ट करावे लागतात. पंच्याहत्तराव्या वर्षाच्या म्हातारपणी किंवा म्हातारीने पण भाजी तरी चिरून द्यावी अशी घरातल्यांची अपेक्षा असते. ही सत्य परिस्थिती आहे. आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत हे राहणारच. त्यामुळे ही जी चार भांडीकुंडी आपण आज नीटनेटकी करतो ती मरेपर्यंत करावी लागणार. ज्या किराण्याचा हिशोब आपण आज करतो तोच आपल्याला सत्तरीतही करावा लागणार. मी म्हातारी झाल्यावर माझी मुलं खूप शिकल्यावर त्यांच्याकडे खूप पैसे येतील, मग माझे कष्ट कमी होतील, ही खोटी स्वप्न आहेत. मुलं मुली कितीही श्रीमंत झाले तरी आई बाकी सगळ्या कामाला बाई लाव पण जेवण तू बनव असं म्हटलं की झालं, पुन्हा सगळं चक्र चालू. आणि त्या चक्रव्यूहात आपण सगळ्या अभिमन्यी. पण पण जर हे असंच राहणार असेल, जर परिस्थिती बदलू शकत नसेल तर काय रडत बसायचं का? तर नाही, परिस्थिती बदलणार नसेल तर आपण बदलायला हवं. मी हे स्वीकारलंय खूप अंतरंगातून आणि आनंदाने. माझा रोजचा दिवस म्हणजेच नवी सुरुवात असते, खूप ऊर्जा आणि उर्मीने भरलेले. सकाळी सात वाजता जरी कुणी मला भेटलं तरी मी तेवढ्याच ऊर्जेने बोलू शकते आणि रात्री दहा वाजताही. आदल्या दिवशी कितीही कष्ट झालेले असू दे, दुसरा दिवस हा नवाच असतो. काहीच नाही लागत हो हे सगळं करायला. रोज नवा जन्म मिळाल्यासारखं उठा, छान आपल्या छोट्याशा टेरेसवर डोकावून थंड हवा घ्या. आपण प्रेमाने लावलेल्या झाडांवरून हात फिरवा. आपल्या लेकीला झोपेतच जवळ घ्या. इतकं भारी वाटतं ना, आ हा हा. सकाळी उठलं की ब्रश करायच्या आधी रेडिओ लागतो माझा. अभंग ऐकत ऐकत मस्त डोळे बंद करून ब्रश केला, ग्लास भरून पाणी पिलं आणि मस्त आल्याचा चहा पीत खिडकीबाहेरच्या निर्जन रस्त्याकडे बघितलं ना की भारी वाटतं. रोज मस्त तयार व्हा, आलटून पालटून स्वतःवर वेगवेगळे प्रयोग करत राहा. कधी हे कानातले, कधी ते गळ्यातले, कधी ड्रेस, कधी साडी, कधी केस मोकळे, कधी बांधलेले, कधी ही टिकली तर कधी ती. सगळं ट्राय करत राहा. नव नवं रोज नवं. रोज आपण स्वतःला नवीन दिसलं पाहिजे. स्वतःला बदललं की आजूबाजूला आपोआपच सकारात्मक ऊर्जा पसरत जाईल, तुमच्याही नकळत, आणि तुम्हीच तुम्हाला हव्या हव्याशा वाटू लागाल. मी तर याच्याही पार पुढची पायरी गाठलेली आहे. माझ्याबद्दल नकारात्मक कोणी बोलायला लागलं की माझे कान आपोआप बंद होतात. काय माहीत काय झालंय त्या कानांना. आता मी कितीही गर्दीत असले तरी मी माझी एकटी असते. मनातल्या मनात मस्त टुनटुन उड्या मारत असते.
जे जसं आहे ते तसं स्वीकारते आणि पुन्हा पुढे चालत राहते. कुणी आलंच समोर की आलास का बाबा, बरं झालं म्हणायचं, पुढे चालायचं. अजगरासारखी सगळी परिस्थिती गिळंकृत करायची. माहिती आहे मला सोपं नाही आहे, पण मी तर स्वीकारलं आहे आणि एकदम खुश आहे. आणि म्हणूनच रोज म्हणते, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, हरवेन मी हरपेन मी, तरीही मला लाभेन मी. तर मैत्रिणींनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. आणि खरोखर ही परिस्थिती आहे की स्त्री जशी करते तसंपर्यंत ती म्हातारी जरी झाली तरी स्त्रीला हे काम करावंच लागतं. तर समोरच्याने बदल करण्यापेक्षा आपण आपल्यात बदल करायला हवा की नाही हे या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.